नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर इयत्ता दहावीला असाल, सेमी इंग्लिश मीडियमला असाल किंवा इंग्लिश मीडियमला असाल तर ही व्हिडिओ महत्त्वाची आहे, कारण यामध्ये आपण ही प्रश्नपत्रिका बघतोय. इयत्ता दहावीची प्रश्नपत्रिका आहे युनिट टेस्टची. आता पहिली तुमची घटक चाचणी, फर्स्ट युनिट टेस्ट तुमची आता येणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला सरावासाठी ही एक प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. तर ही प्रश्नपत्रिका तुम्ही बघून घ्या. आता या प्रश्नपत्रिकेची जर तुम्हाला PDF file हवी असेल, त्याचबरोबर तुम्हाला इतरही प्रश्नपत्रिकांच्या, इतरही विषयांच्या प्रश्नपत्रिकांच्या PDF file हव्या असतील तर आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे बघू शकताय ते आपण या व्हिडिओच्या शेवटी बघूयात. तर बघा, इथं पहिला प्रश्न आहे, सॉल्व the following, 4 marks आहे. याच्यामध्ये पहिला प्रश्न काय दिला आहे की बाबा इथं तुम्हाला MCQ आहेत, मल्टिपल चॉईस क्वेश्चन 4 आहेत. तर इथे तुम्हाला या ठिकाणी बघा, हा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, चारीच्या चारी तुम्ही या ठिकाणी तुम्हाला सोडवायचे आहेत. तर तुम्हाला प्रत्येक प्रश्नाला 1 मार्क आहे, इथे 4 मार्क मिळून जातील. फक्त एक लक्षात घ्यायचं, हे पूर्ण सोडवायचं नाही. याचं उत्तर लिहिताना आपण कसं लिहायचं, क्वेश्चन नंबर बाबा 1 लिहिला की 1 नंतर पहिल्याचं जे उत्तर आहे बाबा, पहिल्याचं उत्तर काय बाबा तुमचा ऑप्शन ए, एवढंच उत्तर लिहायचं बाबा. पहिल्याचं ए असेल किंवा बाबा ऑप्शन सी असेल. आता पहिल्याचं ऑप्शन एच उत्तर असेल असं नाही आहे, जे काही असेल बाबा ते फक्त ऑप्शनच लिहायचं आहे. किंवा मग तुम्ही वाटलंच तर हे लिहा, म्हणजे याचं उत्तर जर सी हे असेल तर एवढंच लिहा, B3 एवढंच लिहायचं उत्तर. पूर्ण सोडवत बसायचं नाही, म्हणजे पेपरमध्ये पूर्ण सोडून लिहायचं नाही, ते कच्चं काम करायचं. उत्तरामध्ये फक्त हे उत्तरच लिहायचं आणि याचं काय असेल उत्तर ते तुम्हाला लिहायचं आहे. म्हणजे इथं तुम्हाला मल्टिपल चॉईस क्वेश्चन आणि अशा प्रकारचे क्वेश्चन बोर्डाच्या परीक्षेला सुद्धा येत राहतात. ओके, आता तुमचा जो संकीर्ण प्रश्नसंग्रह असतो, प्रॉब्लेम सेट, तर त्या प्रॉब्लेम सेटमध्ये या प्रकारचे प्रश्न दिलेले असतात, तर ते सगळे प्रश्न बघून घ्या, परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, एक एक मार्कांचे हे 4 प्रश्न दिलेत, इथं तुम्हाला या ठिकाणी 4 मार्क्स पडतील. त्याच्यानंतर थर्ड नंबरचा क्वेश्चन तुम्हाला 3 क्वेश्चन सोडवायचे आहेत, 2-2 मार्काचे. ओके, आणि फोर्थ नंबरचा क्वेश्चन 3-3 मार्काचे 2 प्रश्न सोडवायचे आहेत. तर अशा प्रकारचे हे प्रश्न आहेत. आणि हे प्रश्न इम्पॉर्टंट काय आहेत, कारण हे सगळे प्रश्न असे घेतलेत टेस्ट बनवताना की जे प्रश्न आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षांना येऊन गेले होते, त्याच्यामुळे याच्यातले सगळे प्रश्न आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेत. म्हणजे तुमची बोर्डाची सुद्धा तयारी हळूहळू होत जाईल या प्रश्नपत्रिकांच्या माध्यमातून. ठीक आहे मित्रांनो, आता आपण बघूयात ही प्रश्नपत्रिका तुम्ही कशी डाउनलोड करू शकताय आणि या प्रश्नपत्रिकेसोबत इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्या वेबसाईटवरती जाऊन कशा प्रकारे डाउनलोड करायच्या हे आपण बघूयात आता आपल्या वेबसाईटवरती जाऊन. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही दहावीला असाल आणि तुम्हाला दहावीच्या चाचणी परीक्षेच्या पहिल्या चाचणी परीक्षेच्या सगळ्या प्रकरणांच्या सगळ्या घटक चाचणी परीक्षांच्या PDF file हवी असतील, सर्व प्रश्नपत्रिकांच्या PDF file हव्या असतील तर त्या कुठं आणि कशा शोधायच्या ते सांगतो. तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा मराठी मीडियमला असाल, सर्वांसाठी इथे तुम्हाला PDF file मिळतील. तर सगळ्यात अगोदर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या गुगलवरती जाऊन तुम्हाला हे टाईप करायचं आहे, Creative Math Marathi असं टाईप करायचं आहे. आणि टाईप केल्यानंतर इथे बघा Creative Math Marathi ही जी पहिली वेबसाईट आली यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर आपण क्लिक केल्यानंतर आपण पुढे जाऊयात, पुढे जाणार. यावर क्लिक केल्यावरती आपण बघा क्लिक केल्यावरती आपल्याला बघा इथं अशा प्रकारच्या वेबसाईटवरती आपण येऊ आणि हे जे तीन डॉट आहेत ना इथं, या तीन डॉटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या तीन डॉटवरती आपण क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस येईल आणि इथं नोट्स ऑप्शन दिसतोय हा, या नोट्सच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा इथं जे बाण दिसतोय हा, तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या बाणवर क्लिक केला की इथं बघा तीन ऑप्शन आले, IMP notes आलं, इयत्ता दहावी घटक चाचणी परीक्षा आलं, जुन्या प्रश्नपत्रिका आल्या. तर तुम्हाला जे पाहिजे त्यावर क्लिक करा. तुम्ही IMP नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला नोट्स बघायला मिळतील, पण सध्या तरी तुम्हाला दहावी घटक चाचणी परीक्षा पाहिजेत प्रश्नपत्रिका, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिकांमध्ये जर गेलात तर तुम्हाला इथं बोर्डाच्या प्रश्नपत्रिका मिळतील जुन्या. ओके, पण सध्या आपण इथे क्लिक करूयात. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारच्या खाली स्क्रोल करत यायचं आहे, आल्यानंतर अशा प्रकारच्या तुम्हाला प्रश्नपत्रिका डाउनलोड करायला मिळतील. तर या तुम्ही डाउनलोड करून बघू शकताय. तर अशा प्रकारे आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी सर्च करू शकताय. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.